नमस्कार मित्रांनो, प्रसिद्ध अभिनेत्रीसोबत मोठा अपघात घडला असून तिचं संपूर्ण आयुष्यच बदललं होतं. पुन्हा कर्तव्य आहे मालिकेतील वसुंधरा म्हणजेच अभिनेत्री अक्षया हिंदळकर. ती सोशल मीडियावर बरीच सक्रिय असते. ट्रेंडिंग रील, हटके फोटो सोशल मीडियावर शेअर करत असते. सतत चर्चेत असणाऱ्या अक्षयाचा एका अपघातामुळे संपूर्ण आयुष्यच बदललं. याविषयी अक्षयाने स्वतःच खुलासा केला. अभिनेत्रीसोबत नेमकं काय घडलं होतं याविषयी जाणून घेऊया. अभिनेत्री म्हणाली, मी एक मराठी मालिका केली. हिंदी मालिकेसाठीही मी खूप ऑडिशन्स दिल्या. खूप प्रयत्नानंतर मी एक ऑडिशन क्रॅक केली. हिंदी मालिकेत काम करण्यासाठी मी उत्सुक होते. माझ्या घरचेही खूप आनंदी होते. मालिकेचा डेट ठरली. मी मस्त साडी नेसून जाणार होते. त्यासाठी 2-3 दिवस आधी मी ब्लाऊज शिवायला दिला. तो आणण्यासाठी जात असताना माझा अपघात झाला. मग ती मालिका माझ्या हातातून गेली. मी 1.5 वर्ष घालू शकत नव्हते. अक्षयाने पुढं सांगितलं, डॉक्टरांनी मला चालायला वेळ लागेल सांगितलं. त्यानंतर मी नाराज झाले. आपल्याच लोकांबद्दल बऱ्याच गोष्टी कळल्या. या अपघाताने मला खूप काही शिकवलं. त्यामुळे आता मी खूप बदलले असून पॉझिटिव्ह आहे. आई वडिलांचा खूप पाठिंबा मिळाला. आई वडील जे करतात ते इतर कुठलेही व्यक्ती आपल्यासाठी करू शकत नाही. अगदी बाबांनी बाथरूमपर्यंत उचलून नेलं आहे. या अपघातामुळे अक्षया ही अत्यंत हादरून गेलेली होती. तर मित्रांनो, आपल्यांना अक्षयाची कोणती मालिका आवडते हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.